10 वर्षापूर्वी मुलीचं लग्न झालं ना, पोरगी नवऱ्याच्या घरी जर चालली तर पोरीची आई काय म्हणायची माहिती का? जबाबदारी आमची संपली, तू न तुझा संसार, कष्ट करायचे. तक्रार आल्यावर जर तक्रार आली तर थोबाड फोडून टाकीन, आई म्हणायची. आता या 2-4 वर्षापासून आई काय सांगते माहिती का पोरीला? एखादा महिना पाय, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, त्याला आपण टपरी टाकून देऊ. पा दरिद्री. 50% पोरींच्या संसाराचं वाटोळं तिच्या आईनं केलं. इतकी खोड आहे आईला, इतकी ती पण दिसते अशी फक्त. पोरीचा फोन आला, चालली थोबाडवाशी. तुला काम नाही काय तिकडे? कांद्यातलं गाबाळ का मर ना, का दुसरीची घरं बिघडी ती. अय अय, जर आजपासून पोरीच्या घरी डोकं लावलं, तू कशावरही लिहून ठेव, आज वर्षानंच तुझं श्राद्ध येणार. कशावर लिही? ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, जो तो भोगील. चांगलं करणं आपलं काम आहे. विहिरीतल्या पाण्याचं दंडानं जाणं पाणी काम आहे. ते मिरचीला गेलंय तिखट झालंय, कारल्याला गेलं कडू झालंय, उसाला गेलंय गोड झालंय, पाण्याचा काय दोष आहे? आव्यामधल्या मडक्यानं कुंभारानं मडकं घडवणं हे त्याचं काम आहे. काही मडके ते हंडीला गेले, काही दहाव्याला गेले, काही म्हाताऱ्याला गेले गेले, कुंभाराचा काय दोष आहे? ज्याचा त्याचं प्रारब्ध असेल तसं तो भोगीन. आणि तुम्ही प्रारब्धच बदलवायला निघाले पोरीचं. महाराज 10-10 लाख रुपये घालून सुद्धा पोरींच्या आयानी पोरी नांदू दिल्या नाहीत. घेऊन आली, मला काही जड नाही म्हणली. जड नाही तुला कळलं ना, तिन्ही सुना आल्या हो. मग आली आमच्याकडे तुळशीवाली. हा, प्रस्थान कवाय म्हणते, प्रस्थान प्रस्थान कवाय. आपण म्हणलं का ज्येष्ठ महिन्यात आहे. लांबलं काय ना बाई. हा? हो जम्बूक करी, अहो, ज्यानं बायकोच करेल नाही ना बायको, तो पोरे आहे ना महाराज, कोणाला बोलूनच देत नाही. बायको करू दे, अशी नीट करून टाकीन बायको आपल्या पुढं नीट करीन, गपची बस. असंच म्हणायचा तो बाप भाऊ. तो तर सासरवाडीला कांदे वाट्यानं करायला गेला भाऊ. ती इकडं झिरती का, जिला सून नाही ना एकही, तिथं टकळ्याच फोडून देते नुसत्या, कोणाला बोलून देत नाही. माझ्या डोळ्या देखत आणायची, माझ्या डोळ्या देखत आणायची. अण्णा आण ग बयान, तुला अजून सुनाचा झटका माहित नाही. वैशाखात सून आली का ज्येष्ठात तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, तुला अजून माहित नाही. जिची थोरली सून आली तिच्या धाकट्या पोराला पाहुणे आले आणि ती म्हणते यंदा नाही, दिवाळीनंतर पाहू. पहिलीनच एवढीशी रावली. माझी भाषा नाही, मी वव्यांप्रमाणे तुम्हाला पाठपर्यंत देणार. हो, जंबूक करी गर्जना जो देखिली नाही पंचानना. कोल्याची कुई फक्त वाघ दिसेपर्यंत सिंह दिसेपर्यंतच चालती, काही लय दिवस चालत का? हाताने इज्जत घालायची. संसार एवढा नेट लावून काला करायचा? काय मागच्याला घे नाही. आता हे मी 3 करतो रोज, हलक्या हाती 3, जवळ काढलं चौथे काढतो. 3 तास मग माझे नुसते माईकला लागू लागू होट सडले वारा नुसतं. नाही ते माईकला लागू लागू होटच गेले, नुसती होट आतून लाल लाल जर झाली, नुसते आदळून 6 तास बोलतो रोज. मग आता महापोरे म्हणणार आहे का माझ्या बापान लय कष्ट केले? तो म्हणणार मजा आणलं त्यानं, रोज 3 गावं हिंडायचा, चांगला नादावला होता बाहेर, यांना काय केलं? नाही नाही महाराज, हे आपणच सावध व्हायचं, लोकांना नाही सांगायचं. आपल्या पोऱ्यानं आपली मर्यादा सोडली त्या दिवशी आपण त्याच्यातून रिटायर. काय मत आहे तुमचं? ज्या दिवशी आपल्या पोऱ्याच्या तोंडाचा वास आला ना क्वार्टरचा, त्या दिवशी कष्ट बंद बंद. का करायचे? भजन नाही करायचं, दिंडीला पंगत नाही घालायची, या नालायकांसाठी बांध करू करू जमीन वाढायच्या, नाकडे टाकू टाकू मोटरी चालवायच्या, चिंगड्या खाली घालू घालू गोण्या टाचायच्या, आपण पाणी मारून दूध विकायचं नाही, या नालायकांनी पाणी टाकून प्यायची. काला कमवायची? काय कमवायचं काम राहिलं शिल्लक? भारीत भारी टीव्ही घ्यायचा, बायकोला भारीत भारी गजरा घ्यायचा, 1.5 किलोमीटर वास गेला पाहिजे असा बायको डोक्याचा नसता. भारी गजरा आणायचा, बायको चांगली ब्युटी पार्लरला न्यायची मस्तपैकी, मतल्या फटीत चमकी बिमकी भरून आणायची, मस्त एक हात बायकोच्या गळ्यात, मस्त मालिका पाहत बसायचं बस. पोरे म्हणला असं का केलं भाऊ? मी पेरलं एक, उतारलं दुसरं, आता मला मशागतही करायची नाही, वावरच खाट ठेवायचंय, तुला काय करायचं? ए ना कमीच बसायचं येड्यावानी, ए ना कमी बसायचं. महाराजांची भाषा नाही महाराज, अंतकाळीचे कोणी नाही. नाही हो, आपण फक्त आपल्या पुरते. एखाद्या बाईचा पण नवरा तरुणपणात मरू द्या बरं, काय बोंबलं ती बाई, काय थोबाड झोडू झोडू रडती बाई, देवान तुझी रान रणकीन झाली मेल्यान मला काला ठुलन त्यांना काला न्यालन, आता काय माझ्या जगण्यात मजा आहे, येतेच त्यांच्या संगन. नवरा जळवतो ती आगी कवडी ती, आणि 2-4 बाया तिला माग वडी त्या, अशी दिल्ली करा बरं, जाळाजवळ न्यायची ना अशी दिल्ली करायची.